जेजुरीच्या खंडेरायाला हळद उधळण्यामागे आहे भगवान शंकराची गोड कहाणी. आपला देश हा सण उत्सवांचा आणि विविध रंगाचा देश आहे. कोणत्याही उत्सवात हळदी कुंकू हे सगळ्यात महत्त्वाचा भाग असतात. पूजा करताना देवाला सर्वप्रथम हळदी कुंकू वाहिले जाते, मग बाकी फुले वस्त्रे येतात. पण पहिला नंबर हळदी कुंकवाचा असतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का, काही देवांना फक्त हळद वाहिली जाते. हळद कुंकवासोबत येते तेव्हा ती हळद असते, पण जेव्हा उधळली जाते तेव्हा भंडारा होतो. श्रद्धेने देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना पुजारी कपाळाला चार बोटे भंडाऱ्याची लावतात. स्त्री, पुरुष, अबालवृद्धांना हा भंडारा लावला जातो आणि लोकही श्रद्धेने तो कपाळावरती लावून घेतात. जेजुरीचा खंडोबा लाखो भाविकांचे आराध्य दैवत. पुण्यापासून दीड तासाच्या अंतरावर असलेले जेजुरी हे गाव म्हणजेच खंडोबाचे अत्यंत जागृत स्थान आहे. नऊ लाख पायरी असलेला गड सोन्याची जेजुरी असं या जेजुरीचं वर्णन केलं आहे. त्या जेजुरीत भंडारा उत्सव वर्षातून तीन वेळा साजरा होतो. या भंडारा उत्सवात संपूर्ण गडावरती भंडारा उधळला जातो. त्यामुळे सर्वत्र पिवळ्या रंगाची छटा पसरते. अगदी आकाशसुद्धा पिवळे धमक होऊन जाते. म्हणून जेजुरीला सोन्याची जेजुरी असं म्हणतात. हा भंडारा उधळताना भाविक येळकोट येळकोट जय मल्हार असे गर्जत असतात. मल्हार हे खंडोबाचे अजून एक नाव आहे. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा त्याने पराभव केला म्हणून त्याला मल्हारी असेही म्हणतात. भंडारा उत्सव होणारे जे महत्त्वाचे दिवस आहेत त्यापैकी एक म्हणजे सोमवती अमावस्या. या भंडारा उत्सवात देवाची पालखी निघते आणि त्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक उभे असतात. पालखीत बसून देव कऱ्हा नदीत स्नानाला जातात. या पालखीत खंडोबा, त्यांची पत्नी म्हाळसा यांना बसवलेले असते. जेजुरीच्या मंदिरातून ही पालखी निघते, ती थेट कऱ्हा नदीकडे नेली जाते आणि या पालखीला खांदा देण्याचा मान हा केवळ रामोशी धनगर समाजाला आहे. या पालखी सोहळ्यावेळी केल्या जाणाऱ्या भंडाऱ्याच्या उधळणीमुळे अवघा आसमंत पिवळा गर्द होतो. उंचावरून हे दृश्य अतिशय विहंगम असते. आपल्याकडे लग्नाच्या आदल्या दिवशी जो हळदी समारंभ असतो तसाच खंडोबा आणि म्हाळसा यांच्या भेटीवेळी भंडारा उधळून केला जातो. हा भंडारा उधळण्याचा सोहळा वर्षातून दोन किंवा तीन वेळा होतो. सोमवती अमावस्या जी सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. त्या अमावस्येला हा सोहळा होतो.
तर खंडोबाचे नवरात्र झाल्यानंतर चंपाषष्ठीला हा सोहळा केला जातो. खंडोबा हा नवव्या शतकात होऊन गेलेला अवतार आहे. याला महादेवाचा अवतार असं मानलं जातं. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील कितीतरी भाविकांचे श्रद्धास्थान असलेला खंडोबा हा नवसाला पावणारा देव आहे. त्यांच्या दोन पत्नी म्हाळसा आणि बानाई या पार्वती आणि गंगेचे रूप मानले जाते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील कितीतरी कुटुंबाचा कुलस्वामिनी असलेला खंडोबा हा मेंढपाळ, धनगर, शेतकरी आणि अनेक अठरा पगड भटक्या जातीतील लोकांसाठी श्रद्धास्थान आहे. अश्वारूढ असलेल्या खंडोबाची चार भुजांधारी मूर्ती आहे. त्यांच्या एका हातात भंडारा पात्र आहे आणि दुसऱ्या हातात अतिशय भव्य तलवार जिला खंडा असं म्हणतात. उरलेल्या दोन हातात डमरू आणि त्रिशूळ आहे. त्यामुळेच त्यांच्या आरतीत त्यांचे वर्णन खंडामंडित असे केलेले आहे. शंकराचा अवतार असल्यामुळे खंडोबाला बेलाची पाने अतिशय प्रिय आहेत. त्यांना बाजरीचा रोडगा, वांग्याची भाजी आणि पातीचा कांद्याचा नैवेद्य दाखवला जातो. काही कुटुंबामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य पण दाखवला जातो. खंडोबाला भंडाराच का प्रिय आहे याबाबत एक कथा आहे. एकदा रात्रीने शंकराकडे काळ्या रंगासाठी नाराजी व्यक्त केली आणि आपला स्वीकार करावा अशी प्रार्थना केली. तेव्हा शंकरांनी तिला वरदान दिले की जेव्हा मी मार्तंड भैरवाचा अवतार घेईन तेव्हा तुला मस्तकी धारण करेन. त्या वरदानाने रात्र हळदीच्या रूपात पृथ्वीवरती जन्मली आणि आणि मणिमल्य दैत्याचा संहार केल्यानंतर मार्तंड भैरवाने हळद म्हणजेच भंडारा मस्तकी धारण केला. सर्व देवतांनी त्यावेळी भंडारा उधळून आनंद व्यक्त केला आणि यासाठी जेजुरी येथे भंडारा म्हणून हळद उधळली जाते. नवविवाहित जोडप्याला खंडोबाच्या दर्शनासाठी हमखास आणलं जातं. ज्या जोडप्यांना मूल बाळ होत नसते ते खंडोबाला मूल होण्यासाठी नवस बोलतात आणि असा विश्वास आहे की खंडोबाला बोललेला नवस कधीही निष्फळ होत नाही. ही जेजुरी हे खंडोबाचे प्रमुख पीठ मानले जाते. बाकी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आणि कर्नाटक तीन ठिकाणी खंडोबाची मंदिरे आहेत आणि तिथेही भाविक अशा श्रद्धेने जातात आणि देवाच्या पायी नतमस्तक होतात.